पाठ 11. शोधचुंबकाचा. शिक्षक वर्गात आले तेव्हा वर्गात मुलांचा खूप गोंधळ चालू होता. शिक्षक वर्गात आले तेही कोणाच्या लक्षात आले नाही. शिक्षकांनी काय चालू आहे असे विचारताच मुले घाबरून बाकावर बसली. राजू, सर्वांना काय दाखवत होतास?
रुजी, माझ्याकडे एक वस्तू आहे जिच्यावर हा खिळा चिकटतो.
दाखव मला ती वस्तू. राजू घाबरतच वस्तू दाखवतो. अरे, हे तर चुंबक आहे. शिक्षक सर्व विद्यार्थ्यांकडे बघत विचारतात, तुम्हाला या विषयी जाणून घ्यायचे आहे? विद्यार्थी हो असे उत्तर देतात. प्राचीन काळी मॅग्नस नावाचा मेंढपाळाचा मुलगा होता. तो ग्रीस पर्वतावर मेंढ्या चरायला घेऊन जात असे. एक दिवस मेंढ्या चरत असताना तो एका दगडावर बसला होता. तो दगड अर्धा जमिनीवर व अर्धा जमिनीखाली होता. मॅग्नसची काठी त्या दगडाला चिकटलेली होती. तो काठी खेचायचा प्रयत्न करताना त्याच्या पायातले बूट त्या दगडाला चिकटतात. तो काठी खेचण्याचा प्रयत्न करतो तेव्हा काठी निघते, पण परत ती दगडाला खेचली जाते. मॅग्नस या घटनेने खूप घाबरतो व ही भूताटकीची लक्षणे आहेत असे समजून घाबरून भूत भूत असे ओरडत गावाच्या दिशेने पळत सुटतो. गावातील लोक त्याचे बोलणे ऐकून हसायला लागतात. त्यांना त्याच्या बोलण्यावर प्रथम विश्वासच नव्हता, पण नंतर विचार करून ते त्याच्याबरोबर स्वतःची हत्यारे घेऊन जातात. त्यांनी त्या दगडावर हत्यारांनी खोदण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती अवजारे देखील त्या दगडाला चिकटली. चर्चा केल्यानंतर त्यांच्या हे लक्षात आले की काठीच्या खाली लोखंडाचे आवरण व बुटाला लोखंडाचे खिळे होते. या दगडाला फक्त लोखंडाच्या वस्तू चिकटतात हे त्यांच्या लक्षात आले. तो दगड लोखंडाचाच दगड होता. तो दगड काढून त्या खाली खोदल्यावर त्यांना तेथे मॅग्नेटचे गुणधर्म सापडले. लोकांना या दगडाविषयी माहिती नसल्याने मॅग्नेसमुळे हा शोध लागला होता. त्यामुळे या शोधाला मॅग्नेट हे नाव दिले गेले. तसेच इतर मॅग्नेशिया देशामुळे देखील या शोधाचे नाव मॅग्नेट दिले असावे असेही म्हटले जाते, ज्याला आपण चुंबक या नावाने ओळखतो.
म्हणजे हा माझ्या हातातील तुकडा हा त्याचाच एक भाग आहे, पण हा लोखंड वाटतो.
बरोबर. जेव्हा आपण कोणत्याही लोखंडाच्या वस्तूंवर चुंबकाचा तुकडा घासला तर ती लोखंडी वस्तू चुंबक बनते. शिक्षक एक लोखंडाची वस्तू चुंबक बनवतात. शिक्षक एक लोखंडाची वस्तू चुंबक बनवतात.
वा, छान गुरुजी, आम्हीही अशी एक लोखंडाची वस्तू चुंबक बनवणार.
गुरुजी, ह्यामुळे आपण कोणत्या वस्तू लोखंडाच्या आहेत हे ओळखू शकतो ना?
हो, बरोबर.
गुरुजी, चुंबकाचे आणखीनही फायदे असतीलच ना?
हो, चुंबकाचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे ते दिशा दाखवतात. शिक्षक चुंबकाचा तुकडा दोऱ्याने बांधून अधांतरी ठेवतात. हा चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेलाच थांबतो. त्यामुळे आपल्याला उत्तर दक्षिण दिशा कळते.
गुरुजी, सूर्य जिथून उगवतो ती पूर्व दिशा, त्याच्याविरुद्ध दिशा पश्चिम आणि चुंबकामुळे आपल्याला उत्तर दक्षिण दिशा कळते.
नाविक, खगोलशास्त्रज्ञ, वैमानिक या सर्वांना प्रवासात दिशा समजण्यासाठी चुंबकाचा खूप मोठा फायदा होतो. त्यासाठी चुंबकी यंत्र, कुतुबनुसार, कंपास अशा यंत्राचा वापर केला जातो. नाणी ओळखण्यासाठी देखील चुंबकाचा वापर होतो. जर नाणी खोटी असेल तर चुंबकाला चिकटली जातात व नाणी खरे असेल तर चुंबकाला चिकटत नाही.
राजू, आज तू खेळण्यासाठी एक वस्तू आणली, पण त्यामुळे आपल्याला चुंबक या शोधाचे ज्ञान मिळाले.